शांत होते, पण पत्नीचा तेवढा सपोर्ट होता. आणि ती शांती ब्रह्मनाथ बाबा, ती शांती ब्रह्मनाथ बाबा या अभंगातून या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना सांगताय, भैया भगवंताच्या जवळ जायचं असेल तर भगवंताला आवडेल ते करावं लागेल. भगवंताला जे आवडतं ना ते तुम्हाला करावं लागेल. मग जसं की उदाहरण म्हणून सांगतोय, जर पुडी खाणारा राहिना ना, पुडी खाणारा स्टँडवर का उभा राहना, त्यांजोडे दुसरा पुडी खाणारा लगेच जाईन उभा राहस, म्हणजे पुडी खाणारने लगेच मैत्री होई जास, बरोबर आहे ना? पुडी खाणारनी जोडे पुडी खाणारा लगेच चालीस म्हणजे मैत्री होई गई. पण जगना मालकने सांगे मैत्री करणे म्हणजे मग त्यांना नेम कसा राहतील, पुडी ना राहतील का काजी ना राहतील बहिणीसून? हा, जगाच्या मालकाच्या जवळ जायचं असेल तर त्याच्या नियमाचं पालन करावं लागेल, नाथबाबा सांगतात. साधकांनी विचारलं, नाथबाबा मग भगवंताच्या जवळ जायचंय, त्याच्यासाठी भगवंताला जे आवडेल ते आम्हाला करायला सांगा ना, काय करावं लागेल? मग नाथबाबा सांगतात, जर देवाला आवडेल असं करायचं असेल,
आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी, ऐका तो प्रकार. आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी, ऐका तो प्रकार.
आहा
आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी, ऐका तो प्रकार. आवडे देवासी, आवडे देवासी, आवडे देवासी, ऐका तो प्रकार.
वा, आवडे देवासी तो ऐका प्रकार. साधकांना सांगताय देवाच्या नजदीक जायचंय, देवाच्या जवळ जायचंय ना, मग देवाला आवडेल ते करावं लागेल. मग देवाला आवडणारा प्रकार सांगितला, आवडे देवासी तो ऐका प्रकार. मग पहिला प्रकार सांगतात नामाचा उच्चार. नामाचा उच्चार रात्रंदिवस. हो, नामाचा उच्चार रात्रंदिवस. नाथबाबांनी सांगितल्याच्या नंतर त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. आता आमच्यासारख्या कीर्तनकारांना सवय असते की भैया नामचिंतन झालं पाहिजे. हो, एक कीर्तनकार सांगे आपण हिंदू धर्मावर जन्माला येतो, कमीत कमी प्रत्येक हिंदूंना हरिपाठ पाठ पाहिजे, प्रत्येक हिंदूचा हरिपाठ पाठ पाहिजे. आता एक भाऊनी कीर्तन माय केली ना हरिपाठ पाठ पाहिजे. सकाळी मग अंग धुईली ना त्याला वाटलं की आपण हिंदू आहेत गर्व आहे ना, आपण करायला पाहिजे हरिपाठ. सकाळ मग आंघोळ करली नाही, आंघोळ करा नंतर त्याने हरिपाठ चालू करा. पण पहिला दिवस त्यांना पाठ बी होतं नाही, अंग धुऊ ना आणि सुरू कर दिनं. हे देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पिंट्यातून माईल म्हणा चाठी दे म्हणा. बाईने पहिले धाव राग जी राहिली ना आता तरी सुधोर म्हणी बुवा असं, कारण पाठ बी नाही तो तटेत पिरे. देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधी येल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पिंट्यातून माईल म्हणा चाठी दे म्हणा. बायको हुशार होती, बायकोनी त्या नवराला सांग पहिले पोऱ्याला आराई मारी म्हणे पिंट्या वा पिंट्या तुन बापले म्हणा पहिले हरिपाठ करले म्हणा, नाही त्याची आडवा दिले म्हणा. हा आपला परमार्थ. हा, रात्रंदिवस नामचिंतन, रात्रंदिवस. हो, रात्रंदिवस सांगितलंय. आपण जर सांगितल्याच्या नंतर काही काही लोक आमले सांगतील महाराज ते तुमले दकी आमले थोडं चालेल रात दिन नामचिंतन कराले, रात दिन देव देव कराल कसाल चालेल, बाकी ना ते मन मन मनमा सांगतो ते करतदार ना तू लेस भाऊ म्हणा ना. पण माझा तुम्हालाही प्रश्न आहे, भगवंताचं नामचिंतन करायला कधीही करू शकतो आपण, काम कधीच आडवं येत नाही देवाच्या नावाला. कारण आमचे संत सांगतात कामात काम काही म्हणा राम राम, बरोबर आहे की नाही? मला सांगा, जर तुम्ही आता पोळ्या बनवतात, पीठ मळायचे, पीठ मळलं गेलं, पोळ्या टाकायच्या, पीठ मळापासून पोळ्या टाकापर्यंत हात काम करायचं, बरोबर आहे ना? काम कोण करायचं? हात. तोंडले काय काम होतं? काहीच काम नाही होतं ना. मग स्वयंपाक करता करता म्हणू ना, ए श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
पण बाया रांधता रांधता भजन नाही म्हणती ती. बाजून ताई जर काय कोथंबीर वगैरे मागालो ना लगेच सुरू कर देते. माय हो तायू ती बाजू आली हो माय, सासूल बी अशी जुलू जुलूच करत, अशी दरू दरूच करत. मग ते दरू दरू करस नी जुलू जुलू करस, आई चाव्या मग तुला उद्धार व्हाय जाई. अ जुलू जुलू करस बानट सोडत नी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पण इथं बसलेल्या सगळ्या महिलांना मला स्वाभिमानात सांगावं वाटतंय, एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये तुम्ही सुद्धा कीर्तनाला आलेत माया हो. हा म्हणजे भगवंताचं नामचिंतन ऐकायला आला आहात तुम्ही सुद्धा, नाही का? नाही ते बाकी ना हा. कोण कीर्तन आहे? कीर्तन नको माय. मग त्यांना ते मोबाईल मा सिरियल तर केली सू सिरियल दका मग तुला उद्धार होई जाई काकू. ओ येडी अक्का गोड ऐकीन गदडाला येणारा राहतो बाकी ना. हा भगवंताचं नामचिंतन रात्रंदिवस झालं पाहिजे स्वतःच्या.
दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
क्या बात है राधे.
दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे.
वा. नित्य माणसानं भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. दिन रजनी हा आची धंदा कोणता कोणता धंदा? असे दरू दरू करत नाही जुलू जुलू करस अहो धंदा का? तुम्ही चांगला आहेत कीर्तन माई बसेल शेतात, बाकी ना रिकामे रिकामे असं मंदिर ना पा मंदिर ना बट्टावर बसनात का नाही रे तात्या? होय ती तो बावड्यान पोर काय दखायन राय रे, ती काय नेगी गई रे? अरे ती नेगी जाऊ का काय बे, तू न काय काय होई राय ना. हा म्हणजे लोक जे नको त्या गोष्टी मग तोंड घालान बोलती सवयशी. अरे रिकामे कुटाने करण्यापेक्षा भगवंताचं नामचिंतन करा ना. हा, महाराज मी नेहमी उदाहरण देताना संतांचं उदाहरण देतो, नाहीतर सोपं सरळ सांगतो. भक्ती करत असताना गोपींसारखी करावी नाही का. गावमा कीर्तन आहे, लोके बसायला जागा नाही, इथला लोक येलेत, बाकीना घर झोपेलेतच. हा इतकं वेळ व्हायचं भक्तीमध्ये किती. हे ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद. रे तुझ्या मुरलीचा नाद ऐकुनी कान्हा तशीच आली धावूनी. किती वेळा व्हायच्या गोपिका नामचिंतनामध्ये सांगू का? देवाना जर मुरली वाजवली ना इतक्या वेळा व्हायच्या ना. हे मी नाथ हे तुझ्या मुरलीचा नाद ऐकुनी कान्हा तशीच आली धावूनी. मी नात होते नानी नानीत राहिले पाणी, मी झाडीत होते अंगणी अंगणात राहिली केरसोनी, मी घालीत होते वेणी वेणीत राहिली फणी. अरे तुझ्या मुरलीचा नाद ऐकूनी कान्हा तशीच आली धावूनी. रे तुझ्या मुरलीचा नाद ऐकूनी प्रभू तशीच आली धावूनी. आंघोळ करणंही गरजेचा, पण आंघोळ करताना जर मुरलीचा स्वर कानावर पडत होते ना, गोपिका वेड्या होत होत्या.
कान्हा तुझ्या मुरलीच्या पाहिरे मन माझे मोहिले, देवा तुझ्या मुरलीच्या पाहिरे मन माझे मोहिले.
हो कान्हा तुझ्या मुरलीच्या पायी रे मन माझे मोहिले. हो देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे मन माझे मोहिले.
कपाळी काजळ डोळ्यात कुंकू,
कपाळी काजळ डोळ्यात कुंकू,
हळदीने मरवट भरिले, मन माझे मोहिले. पाहिले मन माझे मोहिले.
मुरलीच्या पायी रे मन माझे मोहिले. देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे मन माझे मोहिले.
रिकामी कामं करण्यापेक्षा भगवंताचं नामचिंतन करण्यात कधी बेनिफिट आहे, काहीतरी फायदा. आणि नामाची ताकद सांगतो ना तुम्हाला. हा विषय पांगल ते जर सांगायला गेलं तर, कारण आता आपली वेळ भर झालेली आहे. कीर्तनाची वेळ होती नऊ ते अकरा, वाजलेत किती बॉबी दादासाहेब? कितने बजे देख लो, किती वाजले पहिले सांगा. अकरा वाजे घ्यात ना, दहा मिनिट चालू देऊ का? कोणले कोणले वाट ना चालू द्यायला पाहिजे असं. याच ना नावेली का अकरा अकराशे जमा करा. पहिले मला तुम्हाला सांगावं वाटतंय, ऐका. तुम्ही बडा हुशार लोक येत साठी, बहिणी, माया, काका, तरुण भाऊ, मनापेक्षा खरंच तुम्हाला अनुभव मोठा आहे. मला एक सांगा, तुम्ही जर कंपनी माटे कुठे मार्केटમાં जॉबले होतीन किंवा शेतकरी होतीन, जर तुम्ही जॉबले शेत, तुम्हाला जर ड्युटीना टायमिंग असेल सकाळमा नऊ ते संध्याकाळना चार किंवा पाच, पाच वाजानंतर तुमले सुट्टी करणे शे, आणि समजा तुमना जागावर काम करणारा कर्मचारी येईलच नाही शे, आणि तुमले जर कधी आग्रह धरा साहेबसनी की तुम्ही डबल ड्युटी करल्या बुवा, मग ते पगार माझवस का? हा ओव्हर टाईम अलग भेटस ना, म्हणजे मला सांगा गरज नाही ना मग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपला फायदा आहे ना, ज्याच्यामध्ये आहे ना ते आपण करत नाही आणि नको त्याच्या मागे धावतोय म्हणून आपली फसगत चालली आहे. ज्याच्या मागे जायला पाहिजे त्याच्या मागे जाऊन ते करत नाही म्हणून आपल्या जीवनामध्ये आपली फसगत चाललेली आहे. खरं सांगू का, मी कदाचित त्या दिवशी पण बोललो की नाही पता नाही हो, कारण आपलं म्हणजे एफ एम ए दोन अडीच तास चालू आहे ना, बटन दाबाय ना म्हणजे बंद होत नाही, म्हणजे कोणतं मटेरियल सांगाय ना काही लक्षात नाही. पण मला एक सांगायला आवडतं, जे खरं आहे ना खऱ्याच्या मागं धावत नाही, खोट्याच्या मागे लागतो आपण. फॉर एक्झाम्पल, लक्षपूर्वक ऐका, एक बावले बापने सांगा, बावड्या म्हणे काय पप्पा तुमसाडे पोर देखाल जावा नाही म्हणे, पोर देखाल जावा नाही म्हणे. हा मग बावड्याना तडेन विचार चालू आहे घ्यात, मला काय पोर देखाल जाणं शे, कोणी पॅन्ट मागू, कोण शर्ट मागू, कोणा बूट मागू, कोण पाहिजे चष्मा लिहू.
बावड्या विचार कर राहता दिवसभर विचार चालणार बावड्याना, सकाळी पोर दकाल जाणार, सकाळी पोर दकाल जाणार. बावड्यावर दाबावर झोपणार रातले. बावड्या दाबावर झोपना आणि बावड्याना सपन मा लगीन होई गे. बावड्यान लगीन होई गे, बावड्याला एक पोऱ्या बी होई ग्या सपन मा. बावड्याला पोऱ्या वय ना, त्या कोपराल बाई मधमा पोऱ्यान बावडा होता आणि कोपराल झोपेल होता. बाईनी बावड्याला सांगा हो माहित आहे सारखा ना पोऱ्या ना दाबाई जाईना. बावड्या थोडा सरक ना, अव तत्ता सारखा ना त्यावर पाय पडी ना हो तुमना. बावड्या को तता सरक ना, माया मारले काय सुधरा तत्ताही सारखा ना इथला सरक ना दाबावर ते कानी वय घ्या बावड्या. दोन्ही हात मोडली ना बावड्याने, दोन्ही हात असले पाटा होता बावड्याना. पंधरा दिन हात गुंडाय गुंडाय फिरना, हात क्लिअर होईनात. मग पोर दखाल घ्यात, पोर देखाले घ्यात ना, पोरनी पाणी आण. बावड्यांसंगे बावड्या होता, बावड्याना बाप होता, बावड्याना मोठा भाऊ होता आणि बावड्याना मित्र होता. चार लोके जायला होतात. पोरनी पाणी आणा, बावड्यान पाणी पिली ना. पोरनी चहा आणा, बावड्यान चहा बी पिली ना. पोहे आणा, बावड्यान पोहे बी खायली ना. मग बापने हाडू विचार बावड्याले, बावड्या पोर पटणी कर तुले. बावड्या एक बी नाही दोन बी नाही. बापले असं वाटणं मर्यादा मामाला घाबरत असेल. त्यान मोठा भाऊ सांग म्हणजे मोठा पोऱ्याला वरे तून भाऊ विचार म्हणे पोर आवडणे का. मोठा भाऊ विचार बावडो पोर पटणी रे. बावड्या एक बी नाही दोन बी नाही. बावले बी असं वाटणं मनात दाखलाय मी मोठा आहे म्हणे मर्यादा मा बोलत नशील. मग मित्र होता सांगे म्हणे भाऊ तू मित्राला तू तरी विचार रे म्हणे पोर आवडणे का. मित्र जोडे ना म्हणे बावड्या पोर दखी का रे. खरं सांगू का जुवान म्हणे काय म्हणे मी पोरच नाही दखी. मग तुका पोहे का वाली येलो होता आठे का रे हो बानट सुरूत ना. हा चहा पिली नाही पाणी पिवा गे पोहे खायली ना तो पोर दखी नाही तू उलगेल वावरने. मग त्या मित्रांना सांगा बावड्या जे जाय ते बरंच आहे, तुले उलगेल वावर समजीन सराबी कराल कोणी यावं नाही बोलजो नको आते. पोरगीना बाप आपले जेवणले तांबड राहना जेवण करले आणि जेवण करता करता मी इशारा करसू पोर उनी का तो पोरकडे देखील जो. आता नेमका ताट वाढेल होता आता मटणी भाजी अजून एक दोन भाजी ते डाळ भात ताट फुल भरेल होतं. ताट ठीक आहे ती पोर बावड्या नेता तेल निघत कवय खाऊन काय नाही. ती पोर तर वरण वरण करत उनी मित्र म्हणे बावड्या खावा ना कम कर ती पोरणीकडे दखिले म्हणे. बावड्यान दक पोरणाकडे होती बावड्या दखतच राहना पोर वरणवाडीच नी गरमा घुशी गई किचन रूम मा तवलुगून दखी राहता बावड्या. बावड्या इथलं दखी राहता बावड्या मन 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 मा विचार करे तो किचन रूम ना पडदा थोडा का सरकी जाय ना भाऊ इथला दखी राहता बावड्या.
नेमकं पोर घेतात आहे ना खोनी मटणी भाजी लईशनी. अहो ते किचन रूम निकडे तर किरांता आखो निघणी बो म्हणे यांना ते खावावर चित नाही इथला ध्यान लाय किरांता बावड्या पोरउनी मटकी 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 बावड्या तीनकडे दकिरांता दगता दगता बावड्याने वरणमा शिरा कालावान सुरू कर देणं. बाई वाढता वाढता किचन रूम पयत पयत गई. त्या मैत्रिणी म्हणे काव दीदी का बा अशी रायना? ओ माया येडा म्हणे वरण मा भात कालाय काय रायना वो वा उलगेल कसान करता जायला होता बावड्या. काम जर वेळेवर झालंच नाही तर आपला जन्म व्यर्थ गेला. आपण आलोय ना भगवंताच्या नामचिंतनासाठी आणि ते नामचिंतन झालं पाहिजे. म्हणून तर नाथबाबा सांगतात देवाला जे आवडेल ते करायचे. मग देवाला आवडणारा पहिला प्रकार म्हणजे आवडे देवासी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. साधकांचा प्रश्न होता, नाथबाबा रात्रंदिवस नामचिंतन करायला तुम्ही सांगताय आम्ही करायला तयार आहोत, पण तुमच्या परमार्थामधलं एखादं उदाहरण सांगला सांगा की रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती झाली. नाथबाबा सांगतात भैया ऐका ना. नाथबाबा काय सांगतील आपण नाथबाबांची पायाची धुरही बनू शकत नाही, पण रविकिरण महाराज उगा प्रयत्न करेल, लक्षपूर्वक ऐका. पाच वर्षाचा मुलगा आहे आणि उत्तानपाद राजाच्या दोन पत्न्या, एक सुनीती आणि दुसरी होती सुरुची. नामचिंतनाचा फायदा सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. उत्तानपाद राजाच्या दोन पत्न्या, एक सुनीती आणि दुसरी होती सुरुची. सुनीतीचा मुलगा त्याचं नाव होतं काय? ध्रुव. आणि सुरुचीचा मुलगा त्याचं नाव काय होतं? कोण जाणबो. आणि आई आमले माहिती राहतात तुला आडे कसाल शिलगावतो भाऊ, ते बी खरं आहे ना, मग ते बी खरं आहे त्याच ना. सुनीतीचा मुलगा त्याचं नाव ध्रुव आणि सुरुचीचा मुलगा त्याचं नाव उत्तम. एके दिवशी उत्तानपाद राजाच्या मांदीवर जाऊन ध्रुव बसलेला आहे. ध्रुव बसल्याच्या नंतर बापानं मांदीवर घेऊन बसलाय बाप पोराला. पर सावत्राई जवळ आली भक्तीबाई ग, इथं बसण्याचा अधिकार फक्त माझ्या लेकराचा आहे, माझ्या लेकराचा अधिकार आहे आणि इथं येऊन बसलाय माझ्या सवतीचा मुलगा. ध्रुवाला उठवलं बापाच्या मांदीवरनं. ध्रुव रडायला लागला. त्या सावत्राईनं सांगितलं, तुला जर या मांदीवर बसायचं असेल ना तर या मांदीवर बसायचं असेल तर माझ्या पोटी जन्माला यावं लागेल, तरच तू या मांदीवर बसू शकतो, अन्यथा बसायला तुला अधिकारच नाही. या ध्रुव रडत रडत आईकडे गेला, सुनीतीकडे. सुनीतीला सांगायला लागला, आई अगं मी माझ्या बापाच्या मांदीवर बसलो होतो, पण लहान्या आईनं मला उठवलं ग, लहान्या आईनं मला उठवलं. का रे बाळा काय म्हणले तुझी लहानी आई? लहानी आई सांगत होती जर तुला या मांदीवर बसायचं असेल तर माझ्या उदरातून माझ्या पोटी जन्माला यावं लागेल, तर तू इथं बसू शकतो, अन्यथा तुला बसता येणार नाही. ही जागा माझ्याच लेकराची आहे. आई माझ्या बापाच्या मांदीवरनं माझ्या सावत्र आईनं माझ्या लहान्या आईनं उठवलं. आई मला बसायला अशी हक्काची जागा भेटणार नाही का ग? मी बापाच्या मांदीवर बसू शकत नाही का? माय रागारागात रडता रडता पोराला सांगितलं, बेटा तुझ्या बापाच्या मांदीवर बसलो होतं म्हणून सावत्र आईनं उठवलं. अरे जा जा त्या जगाच्या मालकाकडे आणि त्याच्याकडनं अशी जागा मागून घे जिथून तुला कोणी उठ म्हणणार नाही. ध्रुवानं माईला विचारलं, आई जातो ग देवाकडे, पर देव कुठं भेटणार आहे? निघ म्हणले अरण्यामध्ये शोध देवाला, कुठंही मलाही माहित नाही पण शोध, भेटला की त्याच्याकडनं जागा मागून घे. महाराज ध्रुव अंतकरणापासून देवाची भक्ती करतोय, अंतकरणापासून देवाचं नामचिंतन करतोय. नारद महर्षींनी बघितलं पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना पाच वर्षाचं लेकरू, पाच वर्षाचं लेकरू एवढ्या अरण्यामध्ये फिरतया. नारद महर्षी जवळ आले, विचारलं, बाळा कोण आहेस तू? म्हणले मी ध्रुव. इथं काहून फिरायलास? मी माझ्या माई माझ्या बापाच्या मांदीवर बसलो होतो, माझ्या लहान्या आईनं मला उठवलं, लहान्या आईनं उठवलं. मी माझ्या माईला सांगितलं माझ्या बापाच्या मांदीवर माझ्या लहान्या आईनं बसू दिलं नाही, आई मला हक्काची जागाच भेटणार नाही बसायला. तर माझ्या माईनं सांगितलं, अरे तुझ्या बापाच्या मांदीवरनं तुझी लहानी आई उठवू शकते, पण जगाच्या मालकाची मांदी माग, तिथून तुला कोणी उठवणार नाही. महाराज पाच वर्षाची लेकराची भक्ती बघून नारद महर्षी सुद्धा मोहित झाले. नारद महर्षी म्हणत होते, अरे लय लहान आहे बाळा, घरी जा म्हणले. अरे जपी तपी संन्याशी साधू पूर्ण आयुष्य खर्च करतात, त्यांना भगवंताची प्राप्ती होत नाही. तू पाच वर्षाचा बाळक, तू काय भगवंताचं नामचिंतन करणार आहे? जा म्हणले घरी. त्या पाच वर्षाच्या लेकरांना सांगावं, बाबा जोपर्यंत मला भगवंत दर्शन देत नाही तोपर्यंत माघारी जाणे नाही. जीव गेला तरी चालेल, पर भगवंताची प्राप्ती करेल मगच जाईल. किती वर्षाचं पोरग्या, किती वर्षाचं माय? पाच वर्षाच्या लेकराला भगवंताला भेटण्याची आशा आहे, अपेक्षा. पाच वर्षाच्या लेकराला वाटतं जर भगवंत भेटत नसेल तर अरण्यात फिरेल, पर भगवंत प्राप्ती करूनच जाईल. पाच वर्षाचं पोरग आणि आठे पंच्याहत्तर वरीस ना म्हातारा काटकेन दारमा उभा रास. हा मग कोणले मोठं म्हणशात तुम्ही? नारद महर्षींनी सांगितलं, बेटा तू लई लहान आहे, घरी जा. म्हणले अजिबात नाही, भगवंताची प्राप्ती करायची. नारद महर्षींनी नियम सांगितलं, बाळा तुला भगवंताची प्राप्ती करायची असेल तर नियमाचं पालन करावं लागेल. तिथं सुद्धा नियमच सांगितले भगवंताच्या प्राप्तीचे. हो, नियम असे सांगितले, तुला एक वेळचं जेवण करावं लागेल, एक वेळ उपवाशी राहावं लागेल. पुढे जाऊन अजून नियम बदलला, मग पुढे जाऊन दोघं वेळचं जेवण करायचं नाही, तुला पाला पाचोडा खाऊन दिवस काढायचा. पाला पाचोडा ही काही दिवसाच्या नंतर बंद केला, फक्त श्वास घ्यायचा आणि श्वासावर तुला तप करायचंय. महाराज इथपर्यंत तर ठीक होतं, पण पुढे जाऊन नारद महर्षींनी सांगितलं आता श्वास घेणं सुद्धा बंद करावं लागेल, श्वास घेणं तो सुद्धा थांबव, तो सुद्धा उपवास. ध्रुवानं श्वास घेणं थांबवलं, भगवंताला दया आली. अरे असा कोणता भक्त आहे माझा की आता मला सुद्धा श्वास घ्यायला त्रास होतोय, देवाधिदेवांना त्रास व्हायला लागला. जेव्हा माझा जगाचा मालक येऊन उभा राहतो अरण्यामध्ये, अरण्यामध्ये येऊन उभा राहतो. पाच वर्षाचा बाळ तप करतोय, नामचिंतन करतोय. आणि भगवंतानं येऊन त्या लेकराला सांगितलं, बाळा तू श्वास तरी घे रे. त्या पाच वर्षाच्या लेकरांना सांगा, जोपर्यंत भगवंत भेटत नाही तोपर्यंत आता काही करणे नाही. या पाच वर्षाचं पोरग बरं. भगवंतानं सांगितलं, अरे बाळा मीच देवा, ज्याची आराधना करतोय, ज्याला बोलवतोय तो तुझ्या समोर आहे. हो. आणि त्या बाळानं भगवंताची स्तुती केली महाराज, भगवंताची स्तुती. जसं माझी कुंती माता देवाची स्तुती करते, हे कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाये च नंदगोप कुमाराये गोविंदाय नमो नमः. स्तुती केली त्या भगवंताची आणि भगवंताची प्राप्ती करून घेतली. आता देवाला सांगितलं, देवा तुला भेटण्यासाठी आलोय, तुला प्राप्त करण्यासाठी आलोय. म्हणले या येण्याचं कारण काय? तर त्या पाच वर्षाच्या लेकरानं सांगितलं, देवा मी माझ्या बापाच्या मांडीवर बसलो, माझ्या सावत्र आईनं माझ्या बापाच्या मांडीवरनं उठवलं, माझ्या माईनं सांगितलं जा जगाच्या मालकाकडे ना अशी जागा मागून घे जिथून तुला कोणी उठ म्हणणार नाही. माझ्या भगवंतानं माझ्या भगवंतानं ध्रुवाला अशी जागा दिली की जिथून आजही त्याला कोणी उठ म्हणत नाही. तो म्हणजे चांदण्यांमध्ये एक चकाकणारा ध्रुव तारा आहे ना, हो, त्या ध्रुवाला अशी जागा दिली माझ्या जगाच्या मालकानं की तिथून त्याला कोणी उठ म्हणत नाही. महाराज
आधळपती बाळ बैसविला ध्रुव, आधळपती बाळ बैसविला ध्रुव, आधळपती बाळ बैसविला ध्रुव, आधळपती बाळ बैसविला ध्रुव. हो आधळपती बाळ बैसविला ध्रुव, आधळपती बाळ बैसविला ध्रुव, शिरीचा सागर उपमन्यू. आधळपती बाळ बैसविला ध्रुव, आधळपती बाळ बैसविला ध्रुव.
पाच वर्षाचे ध्रुव बाळताने, पाच वर्षाचे ध्रुव बाळताने आढळ पद दिधले बहुमान, आढळ पद दिधले बहुमाने.
क्या बात है.
पाच वर्षाचे ध्रुव बाळताने, ध्रुव बाळताने
आढळ पद दिधले बहुमाने,
आढळ पद दिले बहुमान.
बहुमाने.